नमस्कार मित्रांनो, राम राम. मी तांबोळी एजी टॅम, पत्रकार, संपादक, साप्ताहिक akluj मंथन. मित्रांनो, सध्या तुम्ही पाहिलंच असेल, अकलूजच्या नगर परिषदेच्या निवडणुकीचं निकाल लागलेला आहे आणि त्यावेळी सर्व महाराष्ट्राला पाहायला मिळालं की विचार करा, ऐंशी पंच्याऐंशी वयाचे दोन, त्यांना वृद्ध कसं म्हणता येईल व्यक्ती, ते पण सुप्रसिद्ध व्यक्ती, नामवंत व्यक्ती, समाजाचे नेतेच नव्हे तर ते राष्ट्राचे, राज्याचे नेते पदाला शोभणारे असे अशा अशांनी अकलूजच्या निवडणुकीत एक अतिशय मोठा चमत्कार घडवून आणलेला आहे. मित्रांनो, कल्पनाच करू शकत नाही, तरुणांनाही लाज वाटेल या लोकांनी कशा पद्धतीने काम करवून घेतलं. त्यांच्या जे काही त्यांची आर्मी असेल त्या आर्मीकडून. आता तुम्ही म्हणताल की आर्मी काय, की एखादं त्यांना काम सोपवलं ते फत्ते फत्ते करूनच यायचं असतं, पूर्ण करूनच यायचं असतं, असं ठरलेलं असतंय ना. मग आता हे ब्रिगेडियर, मॅनेजर, कॅप्टन यांच्यापेक्षाही मोठ्या दर्जाचे जर नेते असतील आणि त्याच्यासमोर तरुणांची एक फौजच फौज उभी, ज्यांच्याकडे देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री असे मोठ्या लोकांची शक्ती उभी आहे, प्रचंड पैसा उभा आहे आणि कार्य करणाऱ्या तरुणांची फौज उभी आहे. अशांसमोर धीरानं तोंड देत उभे राहिलेले हे धुरंधर नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब बारामतीचे आणि अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील.
नावातच इतका मोठा दबदबा आहे की ते कार्य पण मोठंच असणार ना साहेब, छोटं मोठं नसणार. आज संपूर्ण akluj माश akluj गाव, माळशिरस तालुका यशाच्या आनंदात, यश मिळाल्याच्या आनंदात धुंद अगदी मजेत मिरवणुका काढत आहेत, आनंद साजरा करीत आहेत. ते केवळ आणि केवळ या दोन नेत्यांच्या धुरंधरीमुळेच, एक लक्षात ठेवा. अर्थात नको नको ते विषय काढून, नाही ते विषय उकरून बोलून त्यांनी समोरच्या पक्षाने त्यांच्यासमोर अनेक आव्हान उभे केलेले होते. त्या आव्हानाला तोंड देऊन त्यांनी असं काही चितपट केलेलं आहे ह्या निकालावरून स्पष्ट होतंय. अहो, एक लक्षात ठेवा, जास्तीत जास्त उमेदवार निवडून तर आणलेच नगर परिषदेचे अकलूजच्या, आणि न भूतो न भविष्यती नगराध्यक्षपदीही त्यांचाच राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचाच बसलेला आहे. आणि त्याला कारणीभूत केवळ हे दोन तरुण आहेत, धुरंधर नेते आहेत, हे मान्य करावंच लागेल. आणि काय म्हणतात की चमत्कार को नमस्कार है, तर हे चमत्कार घडलेलं आहे अकलूजच्या भूमीवरती. आणि आज बोलायला प्रत्येकाला छाती पुढे काढून बोलता येतंय अभिमानाने. अरे आमचं गाव तसं नाही, आमचं गाव अजूनही मोहिते पाटलांच्या पाठीमागे आहे आणि अजूनही शरद पवारांच्या विचारांना महत्त्व देतो. इतरांनी त्यांचं महत्त्व जाणलं नाही, अक्षरशः बालिश विचार मांडले आणि लहान मुलांना बोलल्यासारखं ते चाललेलं होता खेळ. म्हणजे एखाद्याने मी तुला दाखवतोच, मी तुम बघतोच, हे करतोच, मी त्याच्या पुढचा ज्याला नेता म्हणून बोलवला इथं भाषणबाजी करायला, तो तर काय बोलायचं कामच नाही. स्वतःला मंत्री म्हणून घेणार असा मनुष्य आपण काय बोलतोय, कुणाशी बोलतोय, कसं बोलतोय आणि राजकारणात काय बोलायला पाहिजे. हा, अरे आम्ही केवळ असं म्हणून चालतंय का नुसती आश्वासनं द्यायची मोठमोठी, आणि आम्ही हे घडवणार ते घडवणार, आम्ही हे करणार ते करणार, करून दाखवा, करून दाखवा असं लोक म्हणतायत. आणि विचार करा, अकलूजच्या सर्व नागरिकांनी, महिला असो, पुरुष असो, वयस्कर असो, तरुण असो, त्यांनी काय कुठं तक्रार केलेली दिसलं नाही. की आता प्रश्न असा आहे की वाटपाची गोष्ट आमच्यासारख्या काही पत्रकारांनी समोर मांडली, पण ती मांडावी का का नाही मांडावी? मग पत्रकारांना कोण सांगणार? बास झाली की गेले दहा अकरा वर्ष हेच चाललंय सगळं. हा, तसले पत्रकार खूप आहेत, त्यांना गोदी पत्रकार म्हणून, गोदी मीडिया म्हणून चिडवायला लागले सर्व. हा, आमच्यासारखे छोटे छोटे असतील, म्हणतात ना मेवा गावरान असतो, हा, फळं छोटी असतात, भाजी छोटी असते, पण त्याच्यात कस फार असतो, सकस असते, चवदार एक वेळ नसेल परंतु ताकद देणारी असते, हे लक्षात ठेवा. तसंच हे दोन धुरंधर नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय विजयसिंह मोहिते पाटील या दोघांनी सर्वांना, सर्व तरुणांना लाजवेल अशीच कामगिरी करून दिलेली आहे, हे तुम्हीही मान्य कराल मित्रांनो. केवळ तिथं विजय आपण साजरा केला आणि आपण शांत बसलो हे चालणार नाही. इथून पुढं त्यांच्याकडून जे काही आपल्याला शिकायला मिळालं त्याचं आपण पालन करायचं आहे. आणि शंकरराव मोहिते पाटील यावेळेस माननीय यांचे विचार आठवायचे आहेत आणि पुढे चाल करायचे आहेत. आपल्याला अक्कासाहेबांचा आशीर्वाद आहेच. आणि सध्या मदनदादा आहेत, राजाभाऊ आहेत, आहेत का नाही, बाळदादा आहेत पाठीमागे. मग आपली आपली शक्ती कशी काही कमी होईल मित्रांनो? मुळीच होणार नाही. जे नमुने असं बोलतात ते मूर्खांच्या नंदना नंदनवनात वावरत असावेत असं वाटतंय. म्हणून बाकीचे काय जे बोलत होते चालले होते, इतिहास घडवणार वगैरे वगैरे. कशाचा इतिहास आणि घडवला कोणी इतिहास? हं? लक्षात ठेवा, असे एक मराठीत म्हण म्हण आहे की पाहिजे जातीचे, म्हणजे काम करणारे, कष्ट करणारे, मेहनत घाम गाळणारे लोक पाहिजेत, तरच आपलं राज्यच काय, देश निश्चितच मोठा होणार. होणार का नाही? होणार. तर मग प्रश्न असा आहे, या दोन धुरंधर नेत्यांनी महाराष्ट्राच्या संपूर्ण त्यांच्या अपोजिट असलेल्या पक्षाचे, त्याच्या पाठीमागं असलेले मोठमोठे भारत देशाचे स्वतःला उच्च नेते पुढारी म्हणणारे अनेक जणांनी ताकद एकवटून ती फौज उभी केली होती. अक्षरशः त्या फौजेचं ठिकऱ्या ठिकऱ्या की हो उडाल्या. आपल्याला दिसून आलं, आपल्याला दिसून आलं केवळ नुसत्या गप्पा मारून, केवळ नुसती आश्वासनं देऊन आणि मलिदा वाटून मिळवता येत नसते मित्रांनो. करावं लागते, काम करावं लागते, चांगलं काम करावं लागते. शिवरायांच्या महाराष्ट्रात जनता हे खपवून घेणार नाही. तुम्ही कितीही मलिदा द्या, द्या खायला काय हरकत आहे, घेऊन जाणार. उसे बे मिल्या, इसे बे मिल्या, इसको बे मिल्या, उसने बे लिया, हम्म किधर गया? कारण शेवटी पाणी हे महाराष्ट्राचं आहे, बरोबर आहे का? मग त्यांनी ओळखलं की बाबा काय चाललंय, हं? किसके भेस में कौन आके खड़ा है और कौन फाइट दे रहा है. टायगर अभी जिंदा है असं म्हणण्यापेक्षा लॉयन्स अभी जिंदे है. मस्तीची भाषा टिकत नसते मित्रांनो. हं? मस्तीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडत असतात. मान द्यायला येत नाही समोरच्याला, सन्मान देता येत नसेल तर नको त्या गोष्टी करायच्या नसतात. ही एक शिक मिळाली या निवडणुकीतून, अकलूजच्या राजकारणातून. अकलूजचं राजकारण तुम्ही समजता तितकं सोपं निश्चितच नाही आणि अवघड नाही या दोघांना. कोण दोघं? हे दोन धुरंधर नेते, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय विजयसिंह मोहिते पाटील. अरे मोहिते पाटील या नावाचा दबदबा किती आहे रे मित्रांनो. त्यांच्यातले व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती काय कशा पद्धतीने काम करतायत हे सगळं माहीत असताना नाही नाही ते परळल्यामुळे लोकांना जाणवलं काय चाललंय, काय चाललंय. अर्थात जी व्यूहरचा रचना त्या दोन धुरंधर नेत्यांनी केली आणि ते तंतोतंत त्यांचे सैनिक सैनिकांनी पाळली. मग ते धैर्यशील_मोहिते_पाटील असतील, संग्रामसिंह मोहिते पाटील असतील आणि त्यांचे तरुण नेते असतील, दीदी असतील, आणखी आणखी बरेच जण असतील की सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत. पण मित्रांनो, त्या लोकांनी रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, बरंच कष्ट करून हे सगळं मिळवलेलं आहे. आपल्याला आता ज्या ज्या लोकांना काही आनंद साजरा करायचा असतोय, पार्ट्या करायच्या असतात, ते करू शकतात, बरोबर आहे का नाही? फटाके फोडू शकतात, फटाके उडवू शकतात आणि त्या धुंदीत मात्र राहायचं नाही मित्रांनो. आता मात्र या दोघांच्या सारखंच नाव करायचंय, कष्ट करायचे. या दोघांनी जेवढं नाव कमवलेलं आहे त्यांच्या नावाला कुठंही अजिबात कुठंही साधी ओरखडा उठता कामा नये. हं तरच आपण त्यांच्या कष्टाला जागलो असं म्हणता येईल. अरे साधं आपल्याला एखादं कुठलं छोटंसं टारमाळं दुकान एखादं सांभाळता येत नाही, हं कुठून तरी आलेला असतोय, काय आपल्यावर संस्कार झालेले असतात त्याचा विचार करत नाही, बोलताना पुढचा मागचा अजिबात विचार करत नाही. असं हे किती दिवस चालेल, किती वर्ष चालेल? एक दिवस एक दिवस आपण ज्यांना कोणी मानतो, देव म्हणून मानतो, परमेश्वर म्हणून मानतो, भगवान, अल्लाह, गॉड, आणखी वेगळ्या पद्धतीने खुदा म्हणतो, तोही बघत असेल ना, तोही विचार करत असेल, देवीचा आशीर्वाद मिळतच असेल ना. का घमेंटखोरांनी घमेंटखोर घमेंटखोरी केली म्हणजे त्यांनाच फक्त हे मिळेल आणि ते मिळेल आणि हे केलं आणि ते केलं. एक प्रकारची लाच देऊन सगळंच काही मिळत नसतं मित्रांनो, बरोबर आहे का? आणि जे जनतेचंच आहे ते जनतेला दिलं म्हणून काय वेगळं काय तुम्ही केलं असं ते आता मानायलाच तयार नाहीये पब्लिक. अरे हे आपलंच तर आहे, मग आपल्याला मिळालं मग मिळालं तर काय वाईट आहे, घ्या. आणि काम करताना मात्र अशा पद्धतीने करा जे आपलं मन आपल्याला ग्वाही देईल की हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तेच करायचं. एकानं नाही, दुसऱ्यानं नाही, तिसऱ्यानं नाही, बऱ्याच जणांनी मेजॉरिटीने ते सगळं केलं म्हणून हे सर्व घडलं. आजचं जे आपण पाहतोय, आनंदाच्या डोही आनंद तरंग असे म्हणतात. दुःख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे, रंग जीवन में नया लायो रे. एक हिंदी गाणं जुन मला आठवलं याच्यावरून, तुम्हाला पण आठवेल का? अरे ह्या हा देश जेवढा मोठा आहे तसा हा देश विविधतेने नटलेला आहे आणि या देशाला असले धुरंधर नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील त्यांचे बंधू लोक भेटलेले आहेत. म्हणून तर आज तुम्ही आम्ही सुखाचं आनंद उपभोगत आहोत आणि निश्चिंतपणे झोपू शकत आहोत, हे आपण अजिबात विसरायचं नाही. ओके, नमस्कार.